जो अल्पसंख्याक समाज आहे अल्पसंख्याक समाज तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आज आपल्या अल्पसंख्याक समाजाचं विशेषतः मुस्लिम समाजाचं आपल्या राष्ट्रवादी पक्ष अजितदादा पवारसाहेबांकड अकल हा प्रत्येक ठिकाणी वाढलेला आहे अजितदादा साहेबांवरती त्यांचा विश्वास यासाठी निर्माण झालेला आहे की दादा ज्या ज्या वेळेस आपण आज, आज आपण नेहमी म्हणतो हिंदू मुस्लिम आम्ही सगळे भाईबाई आहोत आमच्या सगळ्यांचं रक्त हे लाल आहे हे नसतं म्हणण्यापेक्षा ज्यावेळेस एखादा चुक... नेता चुकीचा एखादा नेता चुकीचं वक्तत्व मुस्लिम बांधवाबद्दल करतो त्याला त्या कुणी चुकीचं मुस्लिम बांधवाबद्दल बोलतो त्याला परखडपणे उत्तर देणारा महाराष्ट्रामध्ये दे एकच नेता आहे त्याचं नाव अजितदादा पवारसाहेब आहे हे मुस्लिम समाजाने हे जाणले त्यामुळे मुस्लिम समाज आपल्याकडे वाढलेला आहे तुम्ही सुद्धा माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला या निमित्तानं विनंती करायची तुम्ही सुद्धा हे समाज बांधव पक्षाकडे कसे बांधले जातील पक्षाकडे कसे आकर्षित होतील मागच्या वेळेस काय गोष्टी काढल्या टिंबटिंब खूप चांगला आहे पण टिंबटिंब पक्षाचा पाठिंबा आहे त्यामुळे त्याचा फटका आपल्या सगळ्यांना बंधून बसलेला आहे परंतु निश्चित प्रकारे या निमित्तानं मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की मुस्लिम बांधवांना कसं तुमच्याशी जोडलं जाईल आणि एक नेहमी सगळ्यांना सांगा की आमचा सा पक्ष हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावरती चालणारा पक्ष आहे